AWAZ कसमादेचा.
मागील भांडणाची कुरापत काढून निफाड येथील जळगाव फाटा येथे तरुणावर गोळीबार व जीवघेणा हल्ला केल्याप्रकरणी फरार असलेल्या आरोपींना निफाड पोलीस व स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला मुद्देमालासह अटक करण्यात यश आले आहे. दिनांक तीन ऑक्टोबर रोजी रात्री साडेनऊच्या सुमारास जळगाव फाटा येथील आसिफ किराणा दुकानासमोर सिद्धार्थ मनोहर साळवे, वय सत्तावीस, राहणार निफाड याच्यावर जुन्या वैमनस्यातून गोळीबार करण्यात आला होता. गावठी पिस्तुलातून झाडलेल्या तीन गोळ्या त्याच्या अंगावरून गेल्या असून कमरेजवळील बरगडी व खांद्याला दुखापत झाली होती. या प्रकरणी निफाड पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला होता. आरोपीचा शोध घेण्यासाठी विशेष पथक तयार करण्यात आले. या पथकाने तांत्रिक विश्लेषणाच्या मदतीने आरोपींचा मागोवा घेत अखेर सहा आरोपींना अटक केली. त्यात मयूर राजेंद्र ढगे, राहणार बेघरवस्ती, विजय महेश शिंदे, राहणार मटन मार्केट समोर, विशाल अशोक केंदळे, राहणार अगस्तीनगर, आयुष संतोष भावसार, राहणार शंकरनगर, सिद्धार्थ राजू साळवे, राहणार जळगाव, सर्व निफाड व पृथ्वीराज जाधव, राहणार काथरगाव यांचा समावेश आहे. स्थानिक गुन्हे शाखा व निफाड पोलीस ठाण्याच्या एकत्रित प्रयत्नातून गुन्ह्यातील आरोपींना जेरबंद करून प्रकरण उघडकीस आणण्यात यश आले आहे.
निष्पन्न झालेला आहे आणि यांनी प्री प्लॅन करून आणि कट रचून जुन्या भांडणाच्या वादावरून हे सर्व अ, गुन्हा घडवून आणलेला आहे.
गुन्हेगार आहेत का?
हो, हे अ, आरोपी याच्यातले तीन आरोपी रेकॉर्डवरचे आहेत आणि त्यांच्यावर आम्ही प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन यापूर्वी केलेली आहे.